शिवसेना नेते माजी मंत्री ramdas kadam यांचा गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जामगे या गावामध्ये तब्बल 30 वर्षानंतर त्यांच्या विरोधी पक्षाचा म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बूथ लागलाय. ramdas kadam आणि आमदार yogesh kadam यांचे मूळ गाव खेडमधील जामगे हे आहे. आजपर्यंत राजकीय इतिहासात कधीच त्यांच्या विरोधी पक्षाचा बूथ गावात लागला नव्हता. मात्र घरगुती वादामुळे ramdas kadam यांचे लहान भाऊ आणि uddhav thackeray तसेच अनिल परब यांचे निकटवर्तीय सदानंद कदम यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बूथ त्या गावात पहिल्यांदाच लावलाय. खेडमधील जामगे या ठिकाणी उद्योजक सदानंद कदम, त्यांचे कुटुंबीय तसेच त्यांचे मोठे बंधू कैलासवासी शिवाजी कदम यांच्या कुटुंबियांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. दरम्यान खेडमध्ये जामगे या ठिकाणी पहिल्यांदाच प्रस्थापित नेत्याच्या विरोधातील पक्षाचा बूथ लागलाय. आपण बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांनंतर uddhav thackeray हेच आमचे दैवत असून शिवसेना ही त्यांचीच आहे. त्यामुळे आम्ही uddhav thackeray यांच्याशी एकनिष्ठ असल्यामुळे गावात बूथ लावला असल्याचं जामगे गावचे उबाठाचे शाखा प्रमुख दिलीप कदम यावेळी म्हणालेत.
आज तसं म्हणायला गेलं तर आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे. पूर्वी पण होतो, आजही शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसेनेचंच काम एवढे वर्ष करत आलो. आजच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की इतर लोक म्हणतात की सेनेचा बूथ लागलेला आहे, असं आहे तसं आहे. असं काही नाही. त्या लोकांनी हे चिन्ह जे घड्याळाचं चिन्ह, हे घड्याळाचं चिन्ह आजपर्यंत आमच्याकडे कधी नव्हतंच आणि त्याच्या आम्ही विरोधात आहोत. आम्हाला ते नाही, आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आजपर्यंत आम्ही जवळ पण पाहत आलो, साहेबांना बघत आलो, त्यांनाच आम्ही मतदान करत आलो. ह्याच्यापेक्षा आम्ही कुणाला मतदान केलेलंच नाही. तर आम्ही निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं हे बूथ आम्ही ह्यांच्या साहेबांच्या नावाने इथं लावलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही काय कुणाला विरोध करतो अशातला भाग आले होतच नाही. विरोधात कुणाच्याही नाही आम्ही. आम्हाला जे काय योग्य वाटेल ते आम्ही करतोय.